नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं पुन्हा एकदा आपल्या Vibha's Mejwani चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असे नाचणीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नाचणीमध्ये तांदूळ, गहू आणि ज्वारीपेक्षा कितीतरी पटीने जास्त पोषक द्रव्ये असतात, पण बऱ्याचदा आपल्या घरी नाचणीची भाकरी खायला कंटाळा केला जातो किंवा रोज रोज नाचणीचं सेवन करता येत नाही. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने कमी तुपाचा वापर करून दाणेदार मऊसूत असे नाचणीचे लाडू बनवणार आहोत. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपण एका परातीमध्ये 4 वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. सगळं साहित्य आपण ह्या एकाच वाटीने घेणार आहोत. इथे आपण नाचणी स्वच्छ धुवून सुकवून त्याचं पीठ बनवून घेतलंय. रेडीमेड नाचणीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता ह्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण कोणत्याही भाकरीसाठी पीठ भिजवतो सेम तसंच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त पीठ जास्त मळून घ्यायची गरज नाहीये. पीठ भिजवून फक्त गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, पीठ आपण भिजवून घेतलंय. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात आणि हे गोळे आपल्याला हातावरती थापून छोट्या छोट्या भाकऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. हाताला थोडं तूप सुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहणार नाही. हे बघा, ह्या पद्धतीने छोट्या छोट्या भाकऱ्या बनवून घेऊयात. जेवढी भाकरीची जाडी असते त्या जाडीच्या छोट्या छोट्या भाकरी थापून घ्यायच्या. इथे आपल्याला मोठ्या भाकरी किंवा चपाती लाटायच्या नाहीयेत. अगदी कोणीही बनवेल एवढी सोपी पद्धत आहे. आता आपण काही गोळे थापून घेतलेत. आता ते भाजून घेऊयात. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घेऊयात. थोडं पॅनला पसरवून घेऊयात. आता ह्यामध्ये हे छोट्या छोट्या भाकऱ्या ठेवूयात. जेवढ्या पॅनमध्ये बसतील तेवढ्याच घेऊयात. आता ह्यावर तुपाचे काही थेंब टाकायचे आणि या भाकऱ्या आपल्याला दोन्ही साईडने चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरतीच भाजायचं आहे, हाय फ्लेमवरती भाजायच्या नाहीयेत, कारण त्या आतपर्यंत चांगल्या भाजल्या जाणार नाहीत. म्हणून मध्यम आचेवरती परतून परतून चांगल्या भाजून घेऊया. तर हे बघा, आता ह्या छान भाजल्या गेल्यात, हलके काळे डाग पडायला लागलेत. आता हे काढून घेऊयात आणि शिल्लक पिठाच्या भाकऱ्या सुद्धा अशाच तुपात भाजून घेऊया.
तर हे बघा, आपण इथे सगळ्या पिठाच्या अशा छोट्या छोट्या भाकऱ्या तुपात भाजून घेतल्यात. प्रत्येक भाकरी अशी छान कडक भाजली गेली आहे. आता यांचे तुकडे करून घेऊयात. जेवढे मिक्सरला बारीक होतील तेवढे लहान लहान तुकडे करायचे, पण हे लगेच मिक्सरला लावायचे नाहीयेत, कारण अजून हे थोडे गरम आहेत. जेव्हा पूर्णपणे थंड होतील तेव्हा हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचे. तर आपण हे तुकडे फॅन खाली थंड करून घेतलेत. थोडे थोडे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊयात. हे बघा, आपण हे भाकरीचे तुकडे मस्त असे मिक्सरला बारीक करून घेतलेत. ह्या पद्धतीत त्यांची छान पावडर तयार झाली आहे. आता शिल्लक तुकड्यांची सुद्धा अशीच पावडर बनवून घेऊयात. आता पुन्हा पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि यामध्ये पाव वाटी बदामाचे काप घेऊयात, पाव वाटी काजूचे तुकडे घेऊयात आणि पाव वाटी भोपळ्याच्या बिया घ्यायच्या आहेत. आता हे आपल्याला तुपामध्ये हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही सुकं खोबरं, खारीक, मनुके, अक्रोड असे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्ससुद्धा घेऊ शकता. आता या ड्रायफ्रूट्सना हलके डाग पडायला लागलेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यावर आपल्याला मोठी अशी पसरट कढई घ्यायची आहे. ह्यामध्ये 4 चमचे तूप घेऊयात. ह्या तुपामध्ये आपल्याला लाडूंसाठी गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आपण 4 वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं. 4 वाटी नाचणीच्या पिठासाठी आपल्याला 2.75 वाटी गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण 2 वाटी आणि 0.75 वाटी एवढा गूळ घेऊयात. इथे मी साधा गूळ बारीक करून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता गूळ आपण छान विरघळवून घेऊयात. आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण 4 ते 5 मिनिटातच पूर्ण गूळ विरघळलाय. गुळाचे अजिबात लहान खडे सुद्धा राहिले नाहीयेत. छान गूळ विरघळला गेलाय. आता यामध्ये नाचणीच्या भाकऱ्यांची पावडर बनवून घेतली आहे, ती ॲड करूयात आणि त्याचसोबत भाजून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घेऊयात. लाडूंना छान स्वाद येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. थोडंसं जायफळसुद्धा किसून घेऊ शकता. आता हे सगळं गुळाच्या मिश्रणामध्ये एकजीव करूयात. सगळं व्यवस्थित एकजीव करूयात, म्हणजे सगळीकडे गूळ एकसारखा मिसळला जाईल. आपल्याला हे मिश्रण फक्त एकजीव होईपर्यंतच गॅसवरती ठेवायचं आहे, हे शिजवायचं नाहीये. त्यामुळे आता हे छान एकजीव झालंय. आता हे गॅस बंद करूयात आणि थंड करून घेऊयात.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आता आपलं मिश्रण कोमट झालंय. आपण हाताने लाडू वळून चांगला आकार देऊ शकतो एवढं थंड झालंय. आता याचे लाडू वळून घेऊयात. हे खूप जास्त कोरडं नाहीये, त्यामुळे ह्याचे लाडू अगदी फटाफट वळले जातात. तर हा बघा, आपला पहिला दाणेदार मऊसूत नाचणीचा लाडू तयार आहे. सगळे लाडू आपण असेच वळून घेऊयात. हे लाडू जसे आपण गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू बनवतो तसेच सेम बनवलेत. फक्त गव्हाचं पीठ तुपामध्ये तळलं जातं, पण इथे आपण कमी तुपाचा वापर करून नाचणीच्या छोट्या छोट्या भाकऱ्या दोन्ही साईडला भाजून घेतल्यात आणि लाडू बनवलेत. आपण इथे सगळे लाडू बनवून घेतलेत. खूप छान लाडू तयार झालेत. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. हे बघा, खूप छान लाडू तयार झालेत. हे तुम्ही मुलांना रोज डब्यामध्ये एक एक देऊ शकता किंवा घरी सुद्धा अदल्यामधल्या वेळेत मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा हा एक एक लाडू देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.